CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा श्री उमप हायस्कूल लाडगावला तालुक्यात तृतीय क्रमांक पटकावला. अभिमान आहे आम्हा सर्वांना सर्व शिक्षक वर्गाचा. सर्व शिक्षक अशीच कामगिरी पुढे पण करत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. माऊली ब्रिगेड लाडगाव तर्फे सर्वांचे मनापासून अभिनंदन केले. तुषारभाऊ उमाजी भिंगारे, राष्ट्रीय वारकरी परिषद काटोल तालुका सोशल मीडिया प्रमुख व श्री विठ्ठल रुक्माई देवस्थान लाडगाव कोषाध्यक्ष महेंद्रजी मानकर, धीरज इरपती, गणेश मानकर, सूरज भिंगारे, हेमचंद्र महाराज वंजारी, शुभम शेंद्रे, विनोद शेंद्रे, सिद्धार्थ सोमकुवर, तानाजी सोमकुवर, समीर धुर्वे, भूषण निंबू, सोनू बेलगे, तुषार रेवतकर, चंदू मिसळकर, चेतन वंजारी, हरीशजी माणकर यांनी सर्व शिक्षकांना अभिनंदन केले. तसेच माऊली ब्रिगेडला नेहमी श्री प्रवीणजी खळदकर सर हे मोलाचं मार्गदर्शन करत असतात. गावातील क्रीडा क्षेत्रात त्यांची महत्वपूर्ण कामगिरी त्यांच्याकडून होत असतात. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.